पुलगाव जवळ असलेल्या इंजाळा येथे श्रावण पंधराम याचा 30 जानेवारीला खून करण्यात आला होता. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा दलाने तपास करून 3 आरोपीला अटक केली आहे. हा खून जादू टोण्याच्या संशयावरून झाल्याचे निष्पन्न झाले आहे. पुलगाव जवळ असलेल्या इंजाळा येथे 30 जानेवारीला शेतात काम करणाऱ्या श्रावण पंधराम याचा 2-3 अज्ञात इसमांनी डोक्यावर लोखंडी पावड्याने वार करून खून केला होता. या प्रकरणी पुलगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा दलाने रमेश शंकर पाखरे, ईश्वर अशोक पिंजरकर, अंकुश विलास शेंडे यांना अटक करून विचारपूस केली असता हा खून जादूटोण्याच्या संशयावरून करण्यात आल्याचे सांगितले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा दलाचे पोलीस निरीक्षक निलेश ब्राह्मणे यांच्या निर्देशाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक महेंद्र इंगळे, पंकज पवार, आशिष मोरखडे, निरंजन वरभे, यशवंत गोल्लर, रितेश शर्मा, दिनेश बोथनकर, संघसेन कांबळे, विकास अवचट, राकेश आष्टनकर यांनी केली. या प्रकरणी अधिक आरोपी वाढण्याची शक्यता आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखा दलाचे पोलीस निरीक्षक निलेश ब्राह्मणे यांनी दिली.
तपास करत असताना असं निष्पन्न झाले की गावामध्ये हा काही जादूटोणा करतो म्हणून अशी अफवा आहे. त्या अफवेवरती काम करत असताना असे निष्पन्न झाले की पाखरेचा जो मुलगा आहे तो मरण पावलेला आहे आणि त्यांचा संशय मृतक आहे याच्यावरती आहे, यांनी जादूटोणा केला. वरून ते तपासांती याच्यामध्ये 3 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. सदर प्रकरणामध्ये 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि एक विधिसंघर्षग्रस्त बालक आहे. त्यांचे नाव रमेश पाखरे, ईश्वर पिंजरकर, अंकुश शेंडे असे आहे. घटनेच्या दिवशी जेव्हा शेतमालक शेतामध्ये गेले तेव्हा तिथून काही इसम पळून गेले. त्यातील एक विधिसंघर्षग्रस्त बालक जो आहे तो विहिरीमध्ये पडला आणि जो फिर्यादी आहे मंगेश यांनी त्याला बाहेर काढले आणि बाहेर काढून त्याला रस्त्यावरती आणले असता तो तिथून पळून गेला आणि त्याचे स्केच काढलेले होते, त्यावरून तो तपास आम्ही पुढे नेत आहोत. दिनांक 30 जानेवारी रोजी पोस्ट पुलगाव हद्दीमध्ये ग्राम इंजाळा येथे एक 307चा गुन्हा नोंद झालेला होता आणि त्यामध्ये फिर्यादी मंगेश यांनी फिर्याद दिली होती की त्यांचे गोट फार्म आहे, तिथे काही इसमांनी बकरी चोरीच्या उद्देशातून तेथे जे चौकीदार आहे श्रावण पंधरा यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यावरून 307 प्रमाणे गुन्हा नोंद करून तपासात घेतला होता आणि सदर तपासादरम्यान दुसऱ्या दिवशी मृतक श्रावण पंधरे यांचा रुग्णालयामध्ये मृत्यू झाला. त्यावरून कलम 302 वाढवण्यात आलेले होते आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी सदर प्रकरणाची समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा यांनासुद्धा करण्यास सांगितले होते. तपासांती असे निष्पन्न झाले की ग्रामीण इंजाळा येथील राहणारा रमेश याचा मुलगा हा एक वर्षा अगोदर मरण पावलेला होता आणि
आडनाव सर रमेशचं?
रमेश पाखरे याचा मुलगा मरण पावलेला होता आणि त्याला असा संशय होता की हा जो मृतक आहे श्रावण पंधरा यांनी त्याच्या मुलाला जादूटोणा केलेला आहे आणि त्या जादूटोण्याच्या याच्यावरून याचा संशय वाढायला लागला आणि त्याचा जो दुसरा मुलगा आहे त्याचीसुद्धा तब्येत खराब व्हायला लागली. त्यामुळे त्यांनी श्रावण 15 मेला मारण्यासाठी लासलगाव येथील त्याचा एक नातेवाईक आणि 2 मुलांना त्यांनी 5,000 रुपये देऊन बोलावले आणि घटनेच्या दिवशी त्यांनी त्याला लाकडी दांडक्याने आणि कुऱ्हाडीच्या फावड्याने मारले आणि तिथे सोडून ते पळून गेले. आतापर्यंत गुन्ह्यामध्ये 4 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे.